महात्मा ज्योतिराव फुले यांचा जन्म केव्हा झाला?
अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी.
छान. कुठे झाला?
कटगुण, जिल्हा सातारा.
त्यांच्या वडिलांचे नाव?
गोविंदराव.
त्यांच्या आईचे नाव?
चिमणाबाई.
त्यांची आई वारली तेव्हा ज्योतिराव किती महिन्यांचे होते?
नऊ.
ज्योतिरावांच्या पत्नीचे नाव?
सावित्रीबाई फुले.
वयाच्या कितव्या वर्षी त्यांचे लग्न सावित्रीबाईंसोबत झाले?
तेराव्या वर्षी.
महात्मा फुले यांनी पहिली मुलींची शाळा कधी सुरू केली?
अठराशे अठ्ठेचाळीस रोजी.
कुठे सुरू केली?
पुणे येथील भिडेवाड्यात.
मुलींना शिकवण्यासाठी कोणाची नेमणूक केली?
सावित्रीबाई फुले यांची.
महात्मा फुले यांनी लिहिलेल्या एखाद्या पुस्तकाचे नाव?
गुलामगिरी.
महात्मा फुले यांनी कोणत्या समाजाची स्थापना केली?
सत्यशोधक समाजाचे.
महात्मा फुले यांचा मृत्यू केव्हा झाला?
अठ्ठावीस नोव्हेंबर अठराशे नव्वद रोजी.
कुठे झाला?
पुणे येथे.
ओके, छान.